नमस्कार मित्रांनो मित्रांनो लाडकी बहीण योजनेमध्ये एक अपडेट आलेली आहे. तर ते अपडेट कुठली आहे तर ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सविस्तर असं सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला लाडकी बहिणीसाठी अखेर एक लाडक्या बहिणीसाठी एक फिक्स या तारखेला पंधराशे रुपये तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. याचा शासन निर्णय देखील दिलेला आहे, निघालेला आहे. तर या तुम्हाला या तारखेला तुमच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये येणार आहेत. तर अशा या लाडक्या बहिणीसाठी कुठल्या लाडक्या बहिणी यासाठी योजनेसाठी पात्र आहेत तर ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या हप्ता तुम्हाला रक्षाबंधनाचे औचित्य साधून तुम्हाला आणि रक्षाबंधन आणि गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर राज्यातील लाखो महिलांसाठी आनंदाची बातमी समोर आली आहे. शिंदे फडणवीस सरकारच्या लाडकी बहीण योजने योजना अंतर्गत पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जातात आणि आतापर्यंत एकूण बारा हप्त्याचे वितरण पूर्ण झाले आहे. जून महिन्याचा हप्ता जुलैच्या सुरुवातीस देण्यात आला आणि आता जुलै हप्त्याची तारीखही स्पष्ट झाली आहे. तर ती तारीख तुम्हाला आता मी सांगणार आहे. राज्य सरकारने रक्षाबंधनाच्या नऊ ऑगस्ट आधीच महिलांच्या खात्यात आर्थिक भेट देण्याचा निर्णय घेतला असून महिलांना व बाल महिला व बालविकास विभागामार्फत यासाठी दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयाचा निधी मंजूर करून वर्ग केला आहे. संबंधित शासन निर्णय जी आर तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आला असून त्यामुळे जुलै महिन्याचा हप्ता ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात पात्र महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मित्रांनो, किती निधी मंजूर झाला आहे तर ते तुम्हाला मी आता सांगितलं. त्यानंतर राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेसाठी एकूण अठ्ठावीस हजार दोनशे नव्वद कोटी रुपयांचा निधी एवढा त्याची तरतूद केली असून त्यातील दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपये जुलै महिन्याच्या हप वितरणासाठी वापरण्यात येणार आहे. त्यामुळे पात्र महिलांच्या खात्यात लवकरच रक्कम जमा होण्याची शक्यता आहे. त्यानंतर जुलै ऑगस्टचे हप्ते एकत्र नाहीत. त्यानंतर अलीकडेच काही भागामध्ये माध्य काही माध्यमामध्ये दावा करण्यात आला होता की रक्षाबंधनाच्या निमित्ताने जुलै महिन्याचा म्हणजे महिलांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे हप्ते एकत्र दिले जातील. मात्र काल जाहीर झालेल्या जी आरनुसार फक्त जुलै महिन्याच्या हप्त्याचं दिला जाणार आहे असं सांगितले आहे. त्यानंतर ऑगस्ट महिन्याचा हप्ता पुढील वेळेनुसार वितरित केला जाणार आहे असं या शासन निर्णयामध्ये सांगितले नमूद केलेलं आहे. त्यानंतर राज्यातील सर्व पात्र लाभार्थी महिलांना लवकरच रक्कम प्राप्त होणार असल्याचे रक्षाबंधनानंतरचा आनंद आणखी द्विगुणित करण्यात येणार आहे. त्यानंतर होणार आहे. त्यामुळं तुम्हाला लाडकी बहीण योजनेसाठी तुम्हाला हा निधी वितरण मंजूर करून तुमच्या खात्यामध्ये लवकरच जमा होईल. वरील लेखात दिलेल्या माहिती ही अधिकृत शासन निर्णय आणि सार्वजनिक उपलब्ध माध्यमातून आधारित आहे. त्यामुळे कोणतेही योजना, आर्थिक व्यवहार किंवा लाभ घेण्यापूर्वी संबंधित अधिकृत वेब वेबसाईट किंवा संकेतस्थळ अथवा स्थानिक प्रशासनाशी संपर्क साधूनच या गोष्टींवर तुम्ही भरोसा ठेवा. आणि त्यानंतर तुम्हाला असेच अनेक व्हिडिओ आपल्या या चॅनलवरती तुम्हाला दिलेले आहेत. तर मित्रांनो, लाडकी बहिणीसाठी विच वारंवार विचारले जाणारे प्रश्न तुम्हाला मी आता सांगणार आहे. त्यानंतर तुम्हाला इथं एक नंबर प्रश्न आहे, लाडकी बहीण योजनेअंतर्गत दरमहा किती रक्कम मिळते? तर मित्रांनो, याचं उत्तर तुम्हाला खाली दिलेलं आहे. प्रत्येक पात्र महिला लाभार्थ्यांना दरमहा पंधराशे रुपये तुमच्या खात्यामध्ये वर्ग केले जातात. त्यानंतर जुलै महिन्याचा हप्ता कधी खात्यात जमा होणार आहे? तर मित्रांनो, इथं ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यात आठवड्यात रक्कम खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे. तर तिसरा प्रश्न इथं दिलेला आहे, यंदा कोणता हप्ता देणार देण्यात येणार आहे? तर मित्रांनो, यंदा जुलै जूनचा हप्ता वितरित झालेला आहे आणि त्यामुळे जुलैचा हप्ता पेंडिंग असल्यामुळे जुलै महिन्याचा तेरावा हप्ता या तुम्हाला लाडकी बहिणीला मिळणार आहे, तोही लवकरच रक्षाबंधनाच्या आधी तुमच्या खात्यात जमा होईल. तर चौथा प्रश्न असा आहे, जुलै आणि ऑगस्टचे हप्ते एकत्र मिळणार आहेत का? तर मित्रांनो, याचं एक उत्तर आहे, लाडक्या बहिणीसाठी एक अत्यंत महत्त्वाचा आणि आनंदाची बातमी आणि दूर म्हणजे तुमची दुःखाची बातमी आहे. तर जुलै आणि ऑगस्टचे एकत्रित हप्ता मिळणार नाही, त्यामुळे शासन निर्णयानुसार फक्त आणि फक्त जुलै महिन्याचाच हप्ता दिला जाणार आहे. आणि पाचवा प्रश्न आहे शेवटचा, या योजनेसाठी एकूण किती निधींची तरतूद करण्यात आली आहे? तर मित्रांनो, यासाठी एकूण अठ्ठावीस हजार दोनशे नव्वद कोटी रुपयांची तरतूद या लाडकी बहीण योजनेसाठी करण्यात आलेली आहे. तुम्ही शासन निर्णय तीस जुलै दोन हजार पंचवीसचा शासन निर्णय तुम्ही पोर्टलला जाऊन पहा आणि तो कसा पाहायचा ते तुम्हाला मी व्हिडिओ याच्या आधी व्हिडिओ टाकलेला आहे. तसा तुम्ही महागव्हर्नमेंटच्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही तिथलं संकेतस्थळावरील लाडकी बहिणीचा जी आर तुम्ही पाहू शकता आणि त्यामध्ये तुम्हाला ही निधीची रक्कम तिथं तुम्हाला नमूद दिसणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे लाडक्या बहिणीसाठी फिक्स तारीख झालेली आहे. तर त्या तारखेपर्यंत तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये येणार आहेत. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला ते आपल्याला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद शेतकरी बांधवांनो, धन्यवाद.